काल सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी
अरे परत वर घेतो. लाईन घे ना.
शरणू हांडे यांचा भाऊ याचा मला कॉल आला की असं असं शरणूला एक एम एच बारा की चौदा पासिंगची गाडी आहे, बारा पासिंगची पुण्याची गाडी आहे आणि त्या गाडीतून काही मुलं आली आणि त्यांनी तलवार त्याच्या गळ्याला लावून
सर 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 पीसी चालू आहे, त्याच फेसबुकच्या ह्याच्यावरती चालू आहे बघा लाईव्ह लिंक चेक करा चॅनल. खाली घ्या ना सर. सौरभ सर खाली बिंदास घ्या.
बूम खाली घ्या रे.
त्याला गाडीमध्ये घालून घेऊन गेलेले आहेत. आणि मग मी लगेच माननीय ग्रामीण एस पी कुलकर्णी साहेबांना फोन केला, त्यांच्याकडून डीसीपी साहेबांचा नंबर घेतला, डीसीपी साहेबांशी चर्चा केली आणि मी पोलिसांचं विशेष अभिनंदन करेन की शरणू हांडे वाचलाय म्हणजे फक्त पोलिसांच्या सतर्कतेमुळं आणि पोलिसांनी कमी कालावधीमध्ये
तुम्ही थोडं मागे घ्या हो, तुम्हाला एकट्यालाच प्रेम पाहिजे का?
तुमच्या फ्रेम मध्ये आल्यावर बोलायचं.
सर्व यंत्रणा फिरवून वेगवेगळी पथकं नेमून सीसीटीव्ही फुटेज चेक करणं असेल, भाड्यानं गाडी कुठून घेतली आहे त्याचं सर्च करणं असेल, जी गाडी भाड्यानं घेतलेली आहे त्याचं जीपीएस सिस्टीम आहे त्याचं कमांड घेऊन नेमकी गाडी कुठं आहे याचा शोध घेणं असेल.
अहो, इथं तुमच्यामुळे मला हे वाला इथं.
त्यामुळं शरणू हांडेला रात्री दहा वाजता पोलिसांनी सुखरूपपणे ताब्यात घेतलेलं आहे. आता मला हे प्रकरण आपल्याला सांगायचं कारण की दोन हजार एकवीस ला जेव्हा घोंगडी बैठका
थोडं मागे घ्या, माईक माईक मागे घ्या.
वसीम खाली घ्या.
मी घेत होते होतो राज्यभर आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या
हम्म.
थोडं मागे घ्या, त्यांना
प्रमाणामध्ये
हम्म.
फोटो दाखवायचे.
छोट्या छोट्या समाजाला एकत्र करणं, त्यांचे विषय समजून घेणं, अशा जवळपास चारशे
ते हा.
विश्वा मागे मागे घे.
साडेचारशे ठिकाणी बैठका घेतल्या होत्या आणि त्यातलाच भाग एक सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी होतो घोंगडी बैठकांच्या निमित्तानं.
हे समज
त्या दिवशी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान माझ्या गाडीवरती दगड टाकला आणि दगड टाकला तुम्ही तेव्हा तुम्ही सगळेजण नंतर मी गेस्ट हाऊसला जेव्हा आलो तेव्हा ती सगळी परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर दाखवली होती.
अरे बूम खाली घ्या, किती वर नेता सगळे एका रांगेत न्या ना.
आणि मग विरोधकांनी आमच्यावर टीका केली की बाबा आम्हीच काहीतरी पब्लिसिटीसाठी स्टंट केला असेल अमुक तमुक, आणि तासा दीड तासानंतर पोलिसांनी त्या आरोपीचा शोध घेतला. आता तो कोण आहे तर हा सुरवसे नावाचा, ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे, या पोरानं माझ्या गाडीवरती दगड टाकला. तेव्हा आमचं सरकार नव्हतं.
हात यायला तुमचं.
पोलिसांना आम्ही तेव्हा विनंती करत होतो की बाबा तुम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करा, कारण दगड जो होता आणि तो डायरेक्ट मी ज्या सीटवरती बसतोय तिथं टाकला होता. आता हे महाराष्ट्रामध्ये गळा काढतायत की आमदारांच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्या. अरे मी पण होतो ना विधान परिषदेचा सदस्य आणि माझ्या गाडीवरती भला मोठा दगड टाकला तर याचं तीनशे सातचं कलम दाखल होणं आवश्यक होतं. बरं हे एका दोघांचं काम नाही. जेव्हा माझ्यावरती दगड टाकला गाडीवरती तेव्हा पाठीमागून एक पोरगा दाखवत होता, त्या पोराचं पण नाव यात निष्पन्न केलं नाही.
जो मुलगा चाळीस फोन दिवसभरामध्ये माझ्या दौऱ्यामध्ये जी मुलं आहेत त्यांना फोन केला होता, त्यामध्ये पण त्याचा तपास लागलेला नाही. तर माझी विनंती अशी आहे की बाबा ज्याला दगड टाकला, अहो आशीर्वाद घ्यायला कोणाचा गेला? हे कोरोनामधला फोटो आहे, हे कधी घडलंय? माझ्या गाडीवरती दगड टाक, आता मास्क काय म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे, दोन हजार एकवीस ला कोरोनाची परिस्थिती होती आणि तेव्हा हा यांचा आशीर्वाद घ्यायला गेला, यांनी कौतुक केलं, गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकला तर त्याचं कौतुक आहे. हा यांचा मास्टर माइंड आहे या सगळ्या प्रकरणाचा. तर हे मी म्हणत नाही, मी एक दुसरं प्रकरण तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणून मी या गोष्टीवरती, हे बघा, माझ्या गाडीवरती दगड टाकला का खांद्यावर हात टाकून, म्हणजे त्याला बक्षीस स्वरूपामध्ये
कोण आहे मास्टर माइंड?
सांगतो ना मी तुम्हाला. हे जे सगळे फोटो आहेत एकाच फॅमिलीतील लोकांचे कसं काय फोटो आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये? आता मी फोटो दुसरा दाखवतोय तुम्हाला. हा फोटो आहे महादेव देवकाते, ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे. हा टॅटू असणारा सुरवसे, हा सोलापूर मधला धनगर समाजाचा पोरगा. हा दुसरा महादेव देवकाते, याच्या छातीवरती पण टॅटू आहे शरद पवारांचा. आणि ह्यानं माझी भेट घेतली हे प्रकरण झाल्याच्या नंतर की बाबानो रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती, गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगडफेक करा किंवा त्याला टार्गेट करा म्हणून. ते मी म्हणत नाही, ज्याच्या आणि त्यांचे फोटो सगळे आहेत बघा, त्यांच्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांशी त्यांचे फोटो आहेत. हे बघा, महादेव देवकाते काय म्हणतोय की गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकण्यापूर्वी रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती आणि दगड टाकायला सांगितलं होतं. सोलापूरच्या सिटी साहेबांना माझी विनंती आहे की दोन हजार एकवीस ला जे प्रकरण घडलं त्यामध्ये महादेव देवकातेंचं स्टेटमेंट घ्या ना, की ते म्हणतात की मला यांनी आमची बैठक अगोदर घेतली होती. आता तिथं या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाल्याच्या नंतर हे दिवसेंदिवस प्रकरण वाढत गेलंय. आता बघा, यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली, याच्यावरती हे कुटुंब काय बोलायला तयार नाही, त्याच्यावरती ते प्रशब्द बोलत नाहीत. मी स्वतः त्या यवतमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केलेल्या घटनेचा निषेध करून सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे एकत्रित झाले होते, ज्यांची संख्या वीस पंचवीस हजाराच्या वर होती, आणि त्यामुळे सगळी लोक बिथरलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता एकजूट होतोय, एकत्रित होतोय, तर जी लोक पुढे काम करतायत त्यांना डिस्टर्ब करा, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना मारझोड करा, त्यांना मारून टाकायचा प्लॅन करा. आता मी शरणूला भेटलो, तुम्ही सगळे होता. शरणू काय म्हणतोय की गाडीमध्ये मला यांनी मधल्या सीटच्या मध्ये टाकलं, तुडवलं, गेल्या गेल्या पहिला मांडीवरती वार केला, मांडीवरती त्याच्या जखम आहे, त्यांना आता डॉक्टर साहेबांनी टाके वगैरे टाकलेले आहेत, मी आता डॉक्टर साहेबांना पण भेटेन. आणि त्याला पूर्ण मारून टाकायचा प्लॅन केलाय. त्यांच्याकडे जे काही साहित्य सापडलंय ते म्हणजे अमानुषपणे त्याची हत्या करायची, त्याचे व्हिडिओ करायचे, अशा पद्धतीची माहिती मला आता मिळते आहे. याच्याबद्दल अधिकृत पोलीस याबद्दल बोलतील, परंतु माननीय सीपी साहेबांना माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्याचं मूळ शोधा. शरणू म्हणतोय की गाडीतून एक व्हिडिओ कॉल लावला होता, तो कुणाला लावला, पुढून कोण बोलत होतं, कुठल्या फोनवरून व्हिडिओ कॉल झाला, व्हिडिओ कॉलवरती याला माफी मागायला सांगितले असं त्याचं म्हणणं आहे. तर याचा सगळा सखोल अभ्यास करा. ही मुलं इतकं मोठं धाडस करतील असं मला वाटत नाही. कुणीतरी याला पाठीमाग असल्याशिवाय, बॅकबोन असल्याशिवाय हे प्रकरण इतक्या टोकाला जाऊ शकत नाही. माननीय सीपी साहेब, डीसीपी साहेब आणि ग्रामीणचे एसपी यांचं मी विशेष अभिनंदन करेन. शरणू हांडे वाचलाय हा फक्त पोलिसांच्या मुळं, त्यांच्या सतर्कतेमुळं. तास, दोन तास, तीन तास जर उशीर झाला असता तर काहीतरी नक्की घातपात झाला असता. आणि त्यामुळं माझी त्यांच्याकडे ही मागणी आहे, दोन हजार एकवीस ला जे प्रकरण माझ्या गाडीवरती दगडफेक झालं त्याची फेर चौकशी केली पाहिजे. त्या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण होतं त्यांना सगळ्यांना अरेस्ट केलं पाहिजे. त्यांचा मूळ कोण आहे महादेव देवकात्याचं स्टेटमेंट घेऊन त्यांची जर बैठक झाली असेल तर रोहित पवारांना त्या प्रकरणामध्ये आरोपी केला पाहिजे. आणि नंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तीनशे सातचं कलम लावलं पाहिजे. एक मोठा दगड तुम्ही डायरेक्ट गाडीवरती टाकता, तीनशे सातचं कलम लागलं पाहिजे, तेव्हा त्या सरकारांचं नसल्यामुळे लागलेलं नाही. ही माझी पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, कालचं जे प्रकरण झालेलं आहे या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन आता सांगितलं की तीन मुलं तिथं उतरली, ती मुलं कोण होती, त्याला कुणी पाठवलं, यांची तर पोच नाही. पुण्यातली लोक मुलं यांच्या कशी काय कनेक्टमध्ये येऊ शकतात, पुण्यात गाडी भाड्यानं कशी काय मिळू शकते, हे सगळं पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं हे सगळं प्रकरण आहे. आणि त्यामुळं त्याचं पूर्ण व्यवस्थितपणे शोध घेऊन ती मुलं म्हणत याला मारायचं नाही असं शरणूचं म्हणणं आहे. त्यांच्यामध्ये वाद तयार झाला की हे म्हणायचे मारून टाकायचंय, दुसरे म्हणले की मारून टाकायचं नाही. आणि त्यामुळं याचा पूर्ण प्रकरणाचा शोध घेऊन या आरोपींच्या वरती मकोका खाली कारवाई करता येते का याचा विचार पोलिसांनी करावा. रोहित पवारांच्या बाबत मी नाही बोलत, परंतु महादेव देवकाते बोलतोय की ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे शरणू आता काय बोलला की बाबा कुणाला तरी व्हिडिओ कॉल केला, त्याला तर नावच घेतलं. जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नाव घेतलं असेल आणि रोहित पवारांना वाटत असेल की कार्यकर्त्यांना मारावं, मी त्यांना आवाहन हे करतो, तुम्ही खालच्या कार्यकर्त्यांना कशाला भांडणं लावताय? आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडणं लावू नका. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही समोर या ना. तुम्हाला मला जर मारायचं असेल मला सांगा बारामतीत कधी येऊ, त्यांनी तारीख सांगावी, त्यांनी वेळ सांगावी, त्यांनी ठिकाण सांगावं, मी तिथे येतो ना. तुम्ही खालच्या कार्यकर्त्यामध्ये वातावरण दूषित करणं, खालच्या कार्यकर्त्यामध्ये मारामारी करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं, हे जुने उद्योग नव्यानं त्यांनी पुढच्या पिढीमध्ये करू नयेत असं माझं त्यांना सांगणं आहे. आणि तुमच्यामध्ये ती हिंमत नाही समोर येऊन लढायची, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. कुणाला तर पुढं करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, मी तिकडे येतो. तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल, मला मारहाण करायची असेल, मी तुमच्या गावामध्ये येतो.
जतमध्ये यापूर्वी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. हे कोविड काळातलं प्रकरण आहे. त्यानंतर आता तुमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचे प्रकार होत आहेत.
हे बघा, हे सगळे नाही नाही कार्य नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारी लोक आहोत.
पोलीस संरक्षणाची मागणी आहे.
पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील. आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत. आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्यमात. तुम्ही कुणा कुणाला संरक्षण देणार?
रोहित पवार असं
कार्यकर्त्यांची संख्या हजारोच्या पटीत आहे, तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार? परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळी काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे.
रोहित पवार या प्रकरणात असं म्हणत आहेत की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार होऊ नये, हे सत्य आहे. मुळात कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो, मात्र कोणालाही गोवू नये.
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
त्यांनी ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा
दाखवा सर.
रोहित पवारचा वाघ आहे म्हणे. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. पोलीस त्यासाठी सक्षम आहे.
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत, साहेब साहेब रोहित पवार असं म्हणतायत की तीन महिने
बघा, आता तुम्ही ऐकलं ते शर्मूचं म्हणणं असं आहे की गाडीतली लोक म्हणली रोहित पवाराला कॉल करा, रोहित दादाला. पवार मी म्हणतोय, ते दादा म्हणते, पोरं त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतात. तर रोहित पवारांना फोन करा आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईलवरून कॉल आला आणि त्यामध्ये शर्मूच असं म्हणणं आहे की मला माफी मागायला सांगितली आणि मी माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे, याला संपवून टाका, अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे. तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा. जर कुणाचा कॉल आलाय, कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं, हे लोकांच्या समोर येऊ द्या ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.